Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
छात्रवीर प्रतिष्ठानच्या वतीने शंभूराजेच्या पंचवीस मूर्ती वाटप, पारंपारिक पद्धतीने मिरवणूक काढण्याचे मंडळांना आवाहन. शिरीष जगदाळे. छात्रवीर प्रतिष्ठानच्या वतीने सालाबादाप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात दिमाखदार वातावरणात साजरी करण्यात येणार आहे. छत्रपती स्वराज्यरक्षक धर्मवीर संभाजी महाराज यांची तीनशे सदुसष्टवी जयंती मोठ्या उत्साहात अकरा मे ते चौदा मे या कालावधीत साजरी केली जाणार असून अकरा मे रोजी सालाबादाप्रमाणे याही वर्षी मान्यवर महिलांच्या शुभहस्ते मंडळाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे जल्लोषपूर्ण वातावरणात करण्यात येत आहे. यावर्षी मंडळाने छत्रपती संभाजी महाराज जयंती ही सर्वांच्या मनमनात, घरघरात व प्रत्येक गावागावात या ब्रीदवाक्याने सगळीकडे साजरी होण्यासाठी मंडळ प्रयत्नशील आहे. यावर्षी पंचवीस मूर्ती वाटप करण्यात येणार असल्याची माहिती छात्रवीर प्रतिष्ठानचे प्रमुख शिरीष जगदाळे यांनी दिली. यावेळी श्याम कदम, लहू गायकवाड, वैभव गंगणे, प्रकाश ननवरे आणि शिवशंभू भक्त उपस्थित होते.
ती संभाजी महाराजांची चौदा मेला तीनशे सद सदुसष्टवी जयंती आहे. छात्रवीर प्रतिष्ठानची स्थापना दोन हजार सोळाला झालेली असून हे नववं वर्ष छात्रवीर प्रतिष्ठानचं आहे. छत्रपती संभाजी शिवाजी महाराज चौकात दर सालप्रमाणे ह्यावेळेस अकरा मेला मूर्तीची प्रतिष्ठापना छात्रवीर प्रतिष्ठानतर्फे आहे. त्याचप्रमाणे अकरा मे ते चौदा मे विविध सामाजिक कार्यक्रम आपण घेतो. ह्या वर्षी छत्रपती संभाजी महाराज जयंती घराघरात, मनामनात आणि गावागावात ह्या ब्रीदवाक्याने पंचवीस मूर्त्यांचं वाटप हे सोलापूर, धाराशिव आणि कर्नाटकमधले दोन विजापूर आणि गुलबर्गा इथे होणार आहे. तिथले मंडळ येणार आहेत. त्याचं वाटप बारा मेला संध्याकाळी सात वाजता छत्रपती संभा शिवाजी महाराज चौकात आपल्या मंडळाच्या येथे होईल. दर सालप्रमाणे हे दुसरं वर्ष आहे मूर्ती वाटपचं. मागच्या वर्षी आपण अकरा मूर्त्या वाटप केलं होतं. त्याचा प्रतिसाद पाहून ह्या वर्षी आपण मंडळाने पंचवीस मूर्त्याचं वाटप ह्यावेळेस ठेवलेलं आहे. आणि महाराष्ट्रात संभाजी महाराजांच्या मूर्त्या कुठल्या तर मंडळाला वाटण्याचं हे पहिलंच आपलं मंडळ आहे जे मागच्या वर्षीपासून आपण करतो. छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्त्या महाराष्ट्रात कुठलंही मंडळ देत नाही प्रतिष्ठापनेसाठी.
आपण दोन हजार सोळापासून विविध सामाजिक उपक्रम राबवतो, त्याच्यात विधवा महिलांना साध्या वाटप असेल, अनाथ आश्रमात गहू धान्य पुरवणं असेल, कोरोना काळात रक्तदान शिबिर घेणं असेल, परत मागच्या वर्षी अकरा मूर्त्या झाल्या, ह्या वर्षी पंचवीस मूर्त्या. आपण कुठलाही मिरवणूक, महाराजांची मिरवणूक काढण्यास आपला विरोध आहे. त्याचा जो खर्च होतो, अनावश्यक जो खर्च होतो, तो कुठं तर सुतकर्मी लागावा या हेतूने आपण विविध कार्यक्रम घेतो. मग.